नमस्कार मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. समजा तीन मुलांच्या बापाने वडिलोपार्जित संपत्ती एकालाच दिली तर दुसऱ्या मुलांना आक्षेप घेता येतो का? या बाबतीत कायदा काय सांगतो? वडील आपला वाटा ज्याला हवा त्याला देऊ शकतात का? स्वकष्टाने कमावलेल्या मालमत्तेचे विभाजन करण्याचे नियम काय आहेत? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या देशात घराघरात कुटुंबांमध्ये सर्वात मोठा वाद बहुतेकदा मालमत्तेच्या वाटणीवरून उद्भवणे सामान्य बाब बनली आहे. कुटुंबात एकापेक्षा जास्त मुले असतात, त्यामुळे मालमत्तेच्या वाटणीवरून वाद आणखी चिघळतो. त्याचवेळी अशा परिस्थितीत वडिलांसमोरही मोठा संभ्रम निर्माण होतो की संपत्तीतून कोणाला काय द्यायचं? एखाद्या व्यक्तीला चार मुले असतील तर मालमत्ता त्यांच्यामध्ये समान वाटली जाईल का? तर मालमत्ता वडिलोपार्जित असेल, म्हणजेच आजोबा किंवा पणजोबा यांच्याकडून वारसा हक्काने मिळाली असेल तर चारही मुलांना त्यावर समान हक्क आहेत. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 अंतर्गत मुलींनाही मुलांसोबत जन्मतः समान वाटा मिळतो. वडिलांनी इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र केलेलं असो किंवा नसो, वडिलोपार्जित प्रकरणांमध्ये सर्व कायदेशीर वारसांमध्ये समान वाटणी केली जाते. मात्र मुलगा मरण पावला असेल तर त्याचा वाटा त्याच्या मुलांना हस्तांतरित केला जातो. वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणत्याही एका व्यक्तीचे पूर्ण नियंत्रण नसते, म्हणून इतर सदस्यांच्या परवानगीशिवाय ती विकणे किंवा हस्तांतरित करणे वैध मानले जात नाही. फक्त स्वतःच्या संपत्तीचे विभाजनच शक्य. एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या कमाईतून मालमत्ता मिळवली असेल तर ती स्वकष्टाने मिळवलेली मानली जाते. अशा परिस्थितीत वडिलांना ती मालमत्ता एका मुलाला वाटण्याचा अधिकार आहे, दुसऱ्या कोणालाही नाही किंवा चारही मुलांना नाही किंवा चारही मुलांना वाटण्याचा अधिकार असेल. तसेच वडिलांनी मृत्यूपत्र केले तर संपत्ती त्यांच्या पश्चात त्यानुसारच वाटली जाईल. मात्र मृत्यूपत्र नसल्यास सर्व मुलं आणि मुलींना सामान्यतः समान वाटा दिला जातो. त्याचवेळी वडिलांच्या मृत्यूनंतर प्रकरण न्यायालयात निकाली काढला जातो. तर वडील हयातीत असताना रजिस्ट्रीद्वारे किंवा गिफ्ट डीड तयार करून मालमत्तेचे विभाजन करू शकतात आणि कोणत्याही एका मुलाला न देता संपूर्ण मालमत्ता दान देखील करू शकतात. कायद्यानुसार कोणीही त्यांची मिळवलेली मालमत्ता कोणालाही देऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.